आता पाहूयात सी न्यूजचा स्पेशल रिपोर्ट. जिल्ह्यातील 6 नगर परिषद आणि 2 नगरपंचायतींच्या निवडणुकीत आजी माजी आमदारांमध्ये सध्या वर्चस्वाची लढाई रंगली आहे. नगराध्यक्ष पदाचा वजीर आपल्याकडेच राहावा म्हणून त्यासाठीच्या खेळ्या खेळल्या जात आहेत. एकीकडे सक्षम उमेदवार शोधण्यासाठी कसरत करताना रणनीतीचा भाग म्हणून बंडखोरी टाळण्यासाठी उमेदवारांची नावे गोपनीय ठेवण्याचा गेमही सुरू झाला आहे. 7 ते 8 वर्षांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत आहेत. मतदारसंघावर वर्चस्व टिकवण्यासाठी खासदार, आमदार, माजी आमदार आणि माजी खासदारांसाठी नगरपालिका, महापालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती यांची सत्ता ताब्यात असणे महत्त्वाचे असते. त्यामुळे पहिल्या टप्प्यात होणाऱ्या उरुण, ईश्वरपूर, आष्टा, पलूस, तासगाव, विटा, जत या 6 नगरपरिषद आणि शिराळा, आटपाडी नगरपंचायतींच्या निवडणुकीसाठी वेगवान राजकीय घडामोडी सुरू आहेत. अनेक आजी माजी आमदार स्थानिक पातळीवर सोयीच्या युती आणि आघाड्या आखत असल्याचे दृश्य दिसत आहे. शिराळा नगर पंचायतीत माजी मंत्री शिवाजीराव नाईक आणि माजी आमदार मानसिंगराव नाईक या दोन नेत्यांनी एकत्र येऊन दोन्ही राष्ट्रवादीची युती करून भाजपसमोर आव्हान उभे केले आहे. भाजपचे जिल्हाध्यक्ष सम्राट महाडिक आणि आमदार सत्यजित देशमुख यांनी नगर परिषदेत कमळ फुलवण्यासाठी प्रयत्न सुरू ठेवले आहेत. शिवसेना, मनसे आणि उद्धव सेना यांची रसद कुणाला मिळणार यावरही समीकरणांचे यश अपयश अवलंबून आहे. राज्यातील प्रमुख नेते असलेल्या जयंत पाटील यांच्या मतदारसंघातील उरुण ईश्वरपूर नगर परिषदेची निवडणुकीकडे राज्यातील नेत्यांचे लक्ष लागले आहे. नगराध्यक्ष पदावर ओबीसी पुरुष आरक्षण असून दोन्ही आघाड्यांमध्ये गतिमान हालचालींना गती मिळाली आहे. आमदार जयंत पाटील यांना घेरण्यासाठी महायुतीमधील नेत्यांकडून घोषणा होत आहे. मात्र आता महायुतीतील घटक पक्षांमध्ये एकसंघपणाचा अभाव पाहायला मिळतोय. इच्छुक उमेदवारांच्या गर्दीमुळे उमेदवारी निश्चित करताना माजी मंत्री सदाभाऊ खोत, जिल्हा बँकेचे संचालक राहुल महाडिक, माजी नगराध्यक्ष निशिकांत पाटील, भाजप जिल्हाध्यक्ष सम्राट महाडिक, ॲडव्होकेट चिमण डांगे, वैभव पवार या नेत्यांची कसोटी लागणार आहे. आष्ट्यात विलासराव शिंदे गटाने आमदार जयंत पाटील यांच्या नेतृत्वाखाली सत्ता टिकवण्यासाठी जोरदार फिल्डिंग लावली आहे. तर भाजपनेही जयंत पाटील यांच्या विरोधकांची मोट बांधून सत्ता मिळवण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. या सत्ता स्पर्धेतील निकाल 3 डिसेंबरला समोर येणार आहे. पलूसमध्ये काँग्रेसने पुदाले कुटुंबातील उमेदवाराला नगराध्यक्षपदाची उमेदवारी दिली असून भाजपसमोर आव्हान उभे केले आहे. परंतु काँग्रेसचे आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांना जयंत पाटील गटाकडून किती साथ मिळेल हे त्यांच्या विजयाचा मार्ग सुलभ करणार आहे. भाजपचे नेते आणि जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्रामसिंग देशमुख आणि क्रांती कारखान्याचे अध्यक्ष शरद लाड यांनी काँग्रेस विरोधी गट एकत्र करून काँग्रेससमोर आव्हान उभारण्याचा प्रयत्न केला आहे. येथे भाजपतील फुटीमुळे काँग्रेसला फायदा होईल की नाही अशी चर्चा सध्या रंगली आहे.
विट्यात चुरशीची निवडणूक होत असून भाजपचे माजी आमदार सदाशिवराव पाटील आणि माजी नगराध्यक्ष वैभव पाटील यांनी आमदार गोपीचंद पडळकर यांच्या माध्यमातून सत्ता टिकवण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. शिंदे गटाचे आमदार सुहास बाबर आणि जिल्हा बँकेचे संचालक अमोल बाबर यांनीही सत्ता मिळवण्यासाठी कारवाई सुरू केली आहे. तासगावमध्ये आमदार रोहित पाटील आणि माजी खासदार संजय पाटील यांच्या गटामध्ये टक्कर आहे. भाजपने मित्रपक्षांना समाविष्ट करून निवडणुकीत रोहित पाटील आणि संजय पाटील यांच्यासमोर आव्हान निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे. रोहित पाटील यांनी तरुणांना एकत्र करून नगरपालिकेची सत्ता मिळवण्यासाठी मोर्चे बांधणी केली आहे, तर संजय पाटील आपल्या नाराज गटाची समजूत काढण्याचे प्रयत्न करत आहेत. आटपाडी नगरपंचायतीत पहिला नगराध्यक्ष आपल्या गटाचा व्हावा यासाठी भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शरदचंद्र पवार यांच्या पक्षांनी प्रयत्न सुरू ठेवले आहेत. भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर आणि जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष अमरसिंग देशमुख यांचे मनोमिलन होणार की नाही याकडे कार्यकर्त्यांचे लक्ष लागले आहे. शिंदे सेनेचे नेते आणि जिल्हा बँकेचे संचालक तानाजी पाटील, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते राजेंद्र अण्णा देशमुख, युवक जिल्हाध्यक्ष अनिल पाटील, स्वाभिमानी गटाचे नेते भारत पाटील, आनंदराव पाटील आणि RPIचे राजेंद्र खरात यांनीही वर्चस्व मिळवण्यासाठी मोर्चेबांधणी सुरू केली आहे. जत नगर परिषदेच्या निवडणुकीतही जोरदार स्पर्धा आहे. भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादी अशी तिरंगी निवडणुकीची शक्यता आहे. भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर, माजी आमदार विलासराव जगताप आणि काँग्रेसचे माजी आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या प्रतिष्ठेची ही निवडणूक आहे. उमेदवारी अर्ज माघार घेण्याच्या दिवशी महायुती आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून सूत्रे कशी फिरतात त्यावरच लढतीचे चित्र स्पष्ट होणार आहे.